हाय हॅलो नमस्कार. तर आज पाहणार आहोत रामायणामध्ये शूर्पणखाचे नाक कसे कापले गेले.
हिरवळ, प्राणी, निसर्ग सौंदर्य पाहून त्यांचे मन मोहून जाते व इथेच काही दिवस आपण राहावे असे ठरवतात.
हे वन मला राहण्यास योग्य वाटते. तुम्हाला काय वाटते?
जिथे माझे स्वामी राहतील तेथे मीही राहीन.
जिथे माझे स्वामी आणि लक्ष्मणसारखा भाऊ आहे तिथेच माझा स्वर्ग आहे.
जशी आपली आज्ञा, मी पर्णकुटी बांधण्याची व्यवस्था करतो.
सकाळचे उल्हासित वातावरण, सूर्याची कोवळी किरणे, दरवळणारा वारा या वातावरणात.
अंबरातुनी भुवरी अवतरली असुर सुंदरी, पाहता श्रीरामासी हरपले भान.
नमस्कार देवी, आपला परिचय?
तसा पृथ्वीच्या परम तेजस्वी पुरुषाला परिचयाची काय आवश्यकता? तू पृथ्वीचा परम सुंदर तेजस्वी सूर्यपुरुष आहेस आणि मी त्रिलोक सुंदरी नारी.
हे त्रिलोक सुंदरी नारी, मी आपली काय सेवा करू शकतो?
मी तिन्ही लोकात फिरून आले, परंतु मला अभिरूप साजेसा असा वीर पुरुष या पृथ्वीवर आजच भेटला. या पृथ्वीवर ना तुझ्यासारखा तेजस्वी पुरुष आहे ना माझ्यासारखी परमसुंदरी स्त्री. विधात्याने आपल्या दोघांना एकमेकांसाठीच बनवले आहे. मी इच्छेनुसार रूप धारण करणारी राक्षस कुळातील राजकुमारी शूर्पणखा आहे.
राजकुमारी शूर्पणखा.
हो, लंकेश्वर त्रिलोक अधिपती रावणाचं नाव तर तुम्ही ऐकलंच असेल. महाराज विश्वबली, तेजस्वी, परमप्रतापी महाबली महाराज रावण माझा भाऊ आहे. या विशाल जनस्थानावर ज्यांचा पूर्ण अधिकार आहे असे महापराक्रमी योद्धा खर आणि दूषण तेही माझे भाऊ आहे.
प्रसन्नता वाटली परिचय ऐकून.
परंतु तुझा परिचय नाही मिळाला. तपस्वीच्या वेशात जटा धारण करून आणि धनुष्यबाणाने सुशोभित तू साधू पण वाटतोस आणि योद्धा पण. वास्तविक तू आहेस तरी कोण?
देवी, देवता समान पराक्रमी आणि परम धर्मात्मा महाराज दशरथांचं नाव तू ऐकलंच असेल. मी त्या अयोध्या नरेश दशरथांचा पुत्र राम.
राम,
रामाकडून कुठल्या कामाची अपेक्षा करून या असुर सुंदरीचे कोमल चरण या कुटीपर्यंत आले?
प्रथम दर्शनीच माझे मन तुझ्याकडे आकर्षित झाले आहे. मला आपल्या भार्येच्या रूपात स्वीकार कर. या पृथ्वीवर तुझ्यासारखा पुरुष नाही आणि माझ्यासारखी सुंदर स्त्री नाही. आपला संयोग अजोड असेल. माझा पत्नी म्हणून स्वीकार कर.
आदरणीय असुरबाले, हे भद्रे, काय तू माझी परीक्षा घ्यायला आली आहेस?
नाही वीर पुरुषा, मी आत्मसमर्पण करायला आले आहे. माझ्याशी गांधर्व विवाह कर.
मी विवाहित आहे. ही माझी परिणीता धर्मपत्नी सीता.
ह, काय ठेवलं या सडसडीत क्षुद्र मानवी स्त्रीमध्ये? हिला तर मी आत्ताच खाऊन टाकेन. त्यानंतर तू दंडकारण्याचा राजा हो आणि मी तुझी प्राणप्रिय राणी. आणि हो, जर तुला हिची दया येत असेल तर ही पण पडून राहील आपली दासी बनून. आमच्या दानव वंशात एक नाही अनेक विवाह करू शकतात.
परंतु मी एक पत्नी व्रत घेतले आहे आणि तुझ्यासारखी स्त्री सवतीला कशी बरं सहन करेल?
वहिनी, मी वनातून तुमच्या स्वयंपाकासाठी सुकी लाकडं घेऊन आलोय.
हा कोण आहे तुझ्यासारखा सुंदर आणि सालस?
हा माझा छोटा भाऊ लक्ष्मण आहे.
एकटा आहे?
हो, वनात तरी एकटाच आहे.
मग ठीक आहे, मी ह्याच्या समोर लग्नाचा प्रस्ताव मांडतो.
तू स्वच्छंदी विचार करणारी स्त्री आहेस. तुला मनमानी करण्यापासून कोण अडवणार? बघ प्रयत्न करून.
काय हो लक्ष्मण, एकटेच आहात?
सांगा, तुम्हाला कोणती समस्या आहे?
समस्या नाही, मी तुझ्या सुखाचा आणि आनंदाचा प्रस्ताव घेऊन आले आहे.
आता तर आपण दादाकडे काहीतरी याचना करत होतात.
त्या अभाग्याने माझ्या बोलण्याचा रोखच नाही ओळखला. म्हणतो मी विवाहित आहे. जाऊ दे त्याला, मी सर्व गुणांनी तुझ्या योग्य आहे आणि तू माझ्या योग्य आहे. माझा परिणय प्रस्ताव स्वीकार कर.
भद्रे, स्वामींना सोडून सेवकाकडे का बरे येत आहेस? काय तुझ्या दृष्टीने स्वामी आणि सेवक यामध्ये काही अंतर नाही का? हे गजगामिनी, कुठे तू स्वामिनी बनण्याचं स्वप्न बघत होतीस? मी तर आपल्या मोठ्या भावाचा श्री रामचंद्राचा दास आहे. माझी सहचरणी म्हणून दादा वहिनीची सेवा करता करता तू थकून जाशील. राणी बनता बनता दासी का होऊ इच्छितेस? जा, तिथे जाऊन आपल्या मनोकामनाची याचना कर.
मी इथे याचना करायला आले नाही. तुम्ही दोघे भाऊ माझ्या प्रेम प्रस्तावाला धुडकावत आहात, केवळ एका शूद्र स्त्रीसाठी.
हिचं तर मी नामो निशाण मिटून टाकेन. तुझ्या समोर हिला मी आत्ताच खाऊन टाकते.
तुझ्या या भार्याला मी आत्ताच खाऊन टाकते, तेव्हाच तू माझ्याशी विवाह करशील. कापलं, कापलं माझं नाक. तुम्ही दोघा भावांनी केलेल्या या अपमानाचा बदला माझा भाऊ नक्कीच घेईल. आता विनाशासाठी तयार राहा.